आज या ठिकाणी हिंगोलांबिका मंदिर देवीचं दर्शन दरवर्षीप्रमाणे नवरात्रात मी घेत असते, आज पण घेतलंय. देवीला साकडं घातलंय, कारण का आता पण पूर परिस्थिती पाहणी करूनच मी इथे येते. देवीला साकडं घातलंय की सोलापूरला, महाराष्ट्राला ह्या संकटापासून मुक्त कर. ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकावर पाणी गेलंय, घरात पाणी शिरलंय आणि ह्यांना शेतकऱ्यांना ह्याच्यातून बाहेर यायला 2-3 वर्ष तरी लागतील. आणि म्हणून मला असं वाटतंय या संकटापासून मुक्त करणं आता महत्त्वाचं आहे. सरकारला पण मला असं वाटतं साकडं घालणं महत्त्वाचं आहे की 50,000 हेक्टरी मिळायला पाहिजे. ताबडतोब त्या ठिकाणी अतिवृष्टीचे झालेली नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी मिळाली पाहिजे. त्या ठिकाणी कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांची. या सगळ्या मागण्या आज आम्ही सरकारकडे करत आहोत. आणि एवढी संसार खरं तर उद्ध्वस्त झाले, त्यांना परत सावरायला देवीनी शक्ती देव अशी आज आम्ही असं साकडं आम्ही देवीला घालतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.